मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली स्वयंपाक बनवत असते, तेवढ्यातच कल्पना आणि विमल या दोघीही तेथे येतात. त्यावेळी कल्पना विचारू लागते, सायली तू काय करतेस? ती सायली सांगते, आंबाड्याच्या भाजीला मी फोडणी दिली आहे, आळूवड्या पण झाल्या आहेत. त्यावेळी कल्पना म्हणते, विमल मी तर विसरलेच होते, मी उगीच स्वयंपाकाची काळजी करत होते, आता आपल्या घरातील अन्नपूर्णा पुन्हा आली आहे. आता सायलीला अन्नपूर्णा कल्पना बोलली यावरून अस्मिताला राग येतो. ती लगेच म्हणते, मम्मा अगं जरा वाटेल ते बोलू नको, अशा ऐऱ्या गैऱ्याला अन्नपूर्णा तू म्हणू नकोस. आता अन्नपूर्णा आपल्या घरात एकच आहे, ती म्हणजे आपली आजी, आणि ती तिच्या बहिणीकडे गेली आहे म्हटल्यावर कुणालाही कोणती पदवी तू देऊ नकोस. त्यावेळी आता सायलीला वाईट वाटतं. कल्पना म्हणते, अस्मिता तू नावाप्रमाणे फक्त वरवर बघ, अगं प्रत्येक बाई ही अन्नपूर्णाच असते जी आपल्या घरच्यांना अगदी पोटभर खाऊ घालते आणि घराघरामध्ये एक अन्नपूर्णा असतेच, फक्त तुझं घर सोडून. म्हणून कल्पना अस्मिताला चांगले शालीतून जोडे मारते. तेव्हा तिला राग येतो. ती म्हणते, मला स्वयंपाक करण्याची गरजच नाही आहे, कारण माझ्या घरी कूक आहे. त्यावेळी तू तुझ्या घरी असशील तेव्हा तू तिकडे करशील ना, असाही कल्पना चांगलाच टोमणा मारते. सायली म्हणते, आई जाऊ द्यात ना, मी आज काकडी आणि टोमॅटोची कोशिंबीर करू का? त्यावेळी ही कोशिंबीर पूर्णाईंना खूप आवडते ना, मग तू करच, असं कल्पना म्हणते. त्यावेळी तू सर्व स्वयंपाक आज पूर्णाईंच्या आवडीचाच केला आहेस, मी मगाशीच तुला म्हणणार होते. त्यावेळी विमल म्हणते, हो माझ्याही डोक्यात तेच आलं होतं. ही सायली म्हणते, हो मला आज अन्नपूर्णा आजींची खूप आठवण येत होती ना, म्हणून म्हटलं की आज सर्व त्यांच्या आवडीचा स्वयंपाक बनवावा. त्यावेळी अस्मिताला राग येतो. ती म्हणते, तुझं खोटं प्रेम आज जरा जास्तच उतू चाललंय, असं प्रेमाचं खोटं प्रदर्शन मांडून तुला काहीही मिळणार नाहीये. त्यावेळी कल्पना सायलीची बाजू घेत लगेच अस्मिताला म्हणते, अगं अस्मिता, तिने तरी पूर्णाईंच्या आवडीचा स्वयंपाक बनवला आहे, तू काय करतेस? इथल्या सर्व चहाड्या पूर्णाईंजवळ करतेस. तेवढ्यातच तेथे आता अश्विन येतो आणि म्हणतो, आज सायली वहिनीने स्वयंपाक बनवला ना, म्हणून मी आज मुद्दाम घरी जेवायला आलोय. त्यावेळी अस्मिता म्हणते, गप्पा बस रे, तुझं काहीतरी विसरलं असेल म्हणून तू घरी आला आहेस. एवढ्या साध्याशा स्वयंपाकाचं एवढं कसलं कौतुक? आणि या अगोदर विमलच स्वयंपाक बनवायची, तिने कधीही आपल्याला उपाशी ठेवलं नव्हतं, तुला आठवत असेल ना? त्यावेळी अश्विन म्हणतो, वा वा, आज व सायली बहिणींच्या अगेन्स्ट बोलणं का होईना, परंतु आज अस्मिताने विमलताईंची बाजू घेतली आहे. तेव्हा सर्वजण आता अस्मितावर हसतात. तेवढ्यातच तेथे आता अर्जुन आणि चैतन्य हे दोघेही येतात. त्यावेळी अर्जुन म्हणतो, मम्मा आज ऑफिसमध्ये खूप कामं आहे, खूप कामं पेंडिंग आहेत, आम्ही लवकर निघतो आज. त्यावेळी तू जेवण करून जा असं कल्पना म्हणते. तर अर्जुन म्हणतो, नको मम्मा, ऑफिसमध्ये गेल्यावर मी जेवेन.
तेव्हा सायली म्हणते, अहो थांबा, डबा तरी घेऊन जा. त्यावेळी अर्जुन जागीच थांबतो आणि सायलीकडे मागे वळून पाहत राहतो. सायली म्हणते, डबा? अर्जुन म्हणतो, हो. पुन्हा एकदा म्हणा ना, अहो. तुमचे हे शब्द कानावर किती दिवसांनी पडले आहेत. तेव्हा सायली रागातच त्याच्याकडे पाहू लागते. त्यावेळी अश्विन दोघांची गंमत करू लागतो. बाकी सर्वजण आश्चर्याने दोघांकडे पाहू लागतात आणि मग हसतात. अस्मिता मात्र नाक मुरडत असते. त्यावेळी अर्जुन सायलीला सारखा म्हणतो की अहो म्हणा ना. तर आता चैतन्य म्हणतो, अहो अर्जुन सर, आता आपल्याला ऑफिसमध्ये खूप कामं आहेत ना, आपण तेथे गेल्यानंतर जेवण करू, लगेच जेवण करू. वेळी अर्जुन सायलीकडे पाहतच राहतो. तो म्हणतो, म्हणा की एकदा अहो. सायली अजूनच रागात त्याच्याकडे पाहू लागते. आता तो तिला बाय करतो, काळजी घे, जेवण करून घे असं म्हणतो आणि तिच्याकडे पाहतच ऑफिसला जातो. चैतन्य दोघांची अजूनच गंमत करतो. दुसरीकडे नागराज आणि प्रिया हे हॉलमध्ये डायनिंग टेबलवर बसलेले असतात. तेव्हा प्रिया म्हणते, काका मला हे एवढं सफरचंद कापून द्या ना. त्यावेळी नागराज म्हणतो, काय म्हणालीस तू मला, काय म्हणालीस तू काका? प्रिया म्हणते, जर तुमच्या बायकोने नागराज सर असं मी म्हटलेलं ऐकल्यानंतर पुन्हा काही पण ती प्रश्न विचारेल, म्हणूनच मी तुम्हाला काका म्हणाले. त्यावेळी तो म्हणतो, ठीक आहे. त्यावेळी ती आता सारखीच त्याला म्हणत असते की सफरचंद कापून द्या, पण तो काही ऐकायला तयार होत नाही. तो म्हणतो, मी काही तुझा नोकर नाहीये. त्यावेळी आता लगेच पेपरमध्ये असणारी ती बातमी मुद्दामच वाचू लागते की भावानेच केला भावाचा प्रॉपर्टीवरून खून आणि जो पेईंग गेस्ट होता त्यानेच केली सर्व प्रॉपर्टी लंपास. आता अशी बातमी तिने वाचल्यानंतर नागराज लगेच चाकू हातात घेतो आणि प्रियाला लगेच ते ॲपल कट करून देतो. तेवढ्यातच सुमन तेथे येते आणि म्हणते, बापरे अगं तन्वी, तुलाच जमू शकतं हे, कारण तुझ्या काकांनी आजपर्यंत तुझ्या बाबांना किंवा मला किंवा राकेशला कधीही अशी फळं कापून दिली नाही. मी काकाची लाडकीच आहे असं प्रिया आता ॲपल खात नागराजकडे पाहून म्हणते. त्यातच तेथे रविराज येतो, त्याच्या हातात काहीतरी नोटीस असते. प्रिया ती पाहते आणि विचारते, बाबा तुम्हाला काय झालं, तुम्ही एवढे डिस्टर्ब? तेव्हा ही नोटीस वाच असं आता तो म्हणतो. अर्जुनच्या हाती नक्कीच काहीतरी पुरावा लागला असेल, कारण कोर्टाची तारीख ही पुढच्या महिन्यात होती, त्याने उद्याची तारीख मागून घेतली आहे. मला असं वाटतंय अर्जुन आश्रमात जाण्याची परमिशन मागत होता आणि त्याला ती मिळालीसुद्धा आहे. त्यावेळी आता प्रिया खूपच घाबरते आणि मनातल्या मनात विचार करते, अर्जुन या अगोदरच आश्रमात परवानगी न घेता जाऊन आला होता, हे सत्य आता मी यांना सांगूसुद्धा शकत नाही. तिचा चेहरा पूर्णपणे पडलेला असतो. तर नागराज हसतच प्रियाकडे पाहतो. तर दुसरीकडे साक्षी आता खूपच घाबरलेली असते, कारण तिच्या घरीसुद्धा नोटीस गेलेली असते की उद्याच कोर्टाची हेअरिंग आहे. ती अण्णांना सारखी म्हणत असते की अर्जुनच्या हाती काही पुरावा लागला असेल का माझ्या विरोधात, की मीच विलासचा मर्डर केला आहे ते. त्यावेळी अण्णा म्हणतात, आता असा ऐरझऱ्या घालून काही होणार आहे का? आपण ज्याला पाळला आहे ना, ज्याच्यावर एवढा पैशांचा पाऊस पाडतोय, त्या रविराजला तू कॉल कर आणि मग विचार ना.
साक्षी म्हणते हो मी लगेच करते कॉल असं म्हणून ती खूपच घाबरलेली असते. रविराजला कॉल करते. इकडे रविराज कॉल रिसीव्ह करतो आणि विचारतो काय झालं. त्यावेळी साक्षी म्हणते अहो अर्जुनने उद्याची कोर्टाची तारीख दिली आहे, त्याच्या हाती काही पुरावा लागला असेल का आणि काही टेन्शनचं काम तर नाही ना? त्यावेळी आपला न्यायदेवतेवर विश्वास आहे, आपल्याकडे पुरावे आहेत, तू त्या रात्री कुठे गेली होती हा पुरावासुद्धा आपल्याला सापडलाय, त्यामुळे आपण खरे आहोत, आपल्याला आपण आता अजिबात घाबरायचं नाही. अर्जुनच्या हाती काहीतरी पुरावा लागला असेल, त्याला ते कोर्टात सादर करायचे असतील म्हणूनच त्याने ही तारीख मागवून घेतली असेल, परंतु आपल्याकडेही पुरावे आहेत आता. त्यावेळी साक्षी ठीक आहे असं म्हणते आणि मग फोन ठेवते. तिकडे अर्जुन काम करत असतो आणि सारखे सारखे ते व्हिडिओ पाहत असतो. त्यावेळी सायली अगदी प्रेमाने त्याच्याकडे पाहत असते, ती त्याच्याजवळच बसलेली असते. त्यानंतर अर्जुन पुन्हा एकदा लॅपटॉपवर पेनड्राईव्ह जोडून ते व्हिडिओ पाहणार असतो. तेव्हा सायली आता पेनड्राईव्ह हातातून घेते आणि म्हणते पन्नास वेळा ते व्हिडिओज पाहिले असतील, जनता चाळीतील सर्वांनी आपल्यावर खूप मोठा विश्वास टाकलाय, त्यामुळे तुम्ही आता उद्या कोर्टामध्ये जे काही बोलणार ते अगदी व्यवस्थितरित्या मांडणार आहे, मला खात्री आहे. अर्जुन म्हणतो नाही, पण पुन्हा एकदा तो व्हिडिओ पाहिला असता तर. तरीही सायली आता नाहीच म्हणते. अर्जुन बरोबर वकिली भाषेत बोलत त्याला म्हणते की अगोदर झोपून घ्या. अर्जुनची सर्व बॅग ती भरून ठेवते. तर अर्जुन तिच्याकडे अगदी प्रेमाने पाहतच राहतो. त्यानंतर ती त्याचा हात पकडते आणि त्याला म्हणते की अगोदर झोपून घ्या, विश्रांती महत्त्वाची आहे. अर्जुन आता सायलीकडे पाहतच राहतो. दुसऱ्या दिवशी आता सर्वजण कोर्टामध्ये आलेले असतात. मधुभाऊंना देखील पोलीस तेथे घेऊन येतात. सायली आता मधुभाऊंकडे पाहत असते. अर्जुन, चैतन्य, रविराज हे सर्वजण आलेले असतात. प्रिया मात्र जरा घाबरलेली असते, ती नागराजजवळ बसलेली असते. ही साक्षी आता महिपतला म्हणते तो व्हिडिओ पाहून एवढी रिहर्सल झाली आहे ना की झोपेतही कुणी मला विचारलं तर मी सर्व काही सांगू शकते. शाब्बास बेटा असं आता अण्णा तिला म्हणतो. जज साहेब आता तेवढ्यातच तेथे येतात आणि अर्जुनला म्हणतात की तुम्ही आत्ताची हेअरिंग मागून घेतली, मागून घेण्याचं एवढं कारण काय? त्यावेळी अर्जुन आता पुढे बोलणार असतो. रविराज आता ऑब्जेक्शन घेतो आणि म्हणतो अर्जुन सुभेदारांची काही हरकत नसेल तर मी बोलू शकतो का मिलॉर्ड? त्यावेळी अर्जुन आता परमिशन देतो. तर रविराज म्हणतो अर्जुन सुभेदारांनी मागच्या हेअरिंगमध्ये जो दावा केला होता, माझी अशील साक्षी आहे ती दीड तास आता आश्रमामध्येच गेली होती, परंतु आमच्या हाती असे पुरावे लागले आहेत जेणेकरून ते पुरावे पाहिल्यानंतर तुम्हाला समजेल अर्जुनने साक्षीवर केलेला आरोप हा खोटा आहे. आमच्या हाती खूप महत्त्वाचे पुरावे लागले आहेत. त्या दीड तासामध्ये साक्षीने दारू प्यायली होती आणि ती ज्या ठिकाणी थांबली होती तेथील असणारे सर्व व्हिडिओज तिला कोणी मदत केली होती सावरण्यासाठी त्या व्यक्तीला सुद्धा आम्ही इथे बोलवू शकतो. तेव्हा अर्जुन आता आश्चर्याने रविराजकडे पाहू लागतो. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये महिपतचा खरा चेहरा काय आहे अर्जुन पुराव्यासकट जज साहेबांना दाखवतो. जनता चाळीतील लोकांना जागा खाली करण्यासाठी हे किती त्रास देत आहेत, त्याचबरोबर साक्षीच्या मदतीने यांनीच विलासचा खून केला, कारण आश्रम खाली करण्यासाठी यांनी साक्षीची मदत घेऊन तिच्याच मदतीने विलासचा खून झाला आहे. अर्जुनकडे पुरावे देखील आहेत. हे पाहून सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.